Audio Jungle. Audio Jungle.
स्वातंत्र्यसैनिक कैलासवासी नटवरलाल लल्लुदास शहा उर्फ दादा यांचे जन्मशताब्दी वर्ष व पुण्यतिथी समारंभ उत्साहात संपन्न. विद्याप्रसारिणी सभा चौक संस्थेचे संस्थापक, माजी सेक्रेटरी, स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी नटवरलाल लल्लुदास शहा उर्फ दादा यांच्या जन्मशताब्दी वर्षाचे व 29व्या पुण्यतिथीचे औचित्य साधत श्री दिवेश दादा शहा यांच्या अध्यक्षतेखाली विद्याप्रसारिणी सभा चौक संस्थेच्या सरनौबत नेताजी पालकर व यशवंतराव देशमुख कनिष्ठ महाविद्यालय चौक, प्राथमिक विद्या मंदिर चौक व विद्या मंदिर सारंग शाळातील शिक्षक व शिक्षकेतर शिक्षकांचा प्रमाणपत्र व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. तसेच शाळेतील 2000 विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रारंभी स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी नटवरलाल लल्लुदास शहा दादा यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या शुभहस्ते पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. त्याचबरोबर ईशस्तवन व स्वागत गीत सौ कांचना म्हात्रे मॅडम व विद्यार्थिनींनी सुमधुर आवाजात सादर केले. यानंतर व्यासपीठावरील मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुकुंद वरुडे सर यांनी केले. संपूर्ण शहा परिवाराच्या वतीने शिक्षकांना व्यासपीठावर आमंत्रित करून सत्कार करण्यात आला. तसेच हिनाबेन शहा यांची स्नेहल महिला मंडळ चौकच्या अध्यक्षपदी निवड झाल्याने त्यांचा विशेष सत्कार करण्यात आलाय. संस्थेचे सेक्रेटरी योगेंद्रभाई शहा यांनी आपले वडील स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी नटवरलाल लल्लुदास शहा दादा यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करत दादांच्या आठवणींना उजाळा देत त्यांच्या जीवनातील विविध प्रसंग सांगितले. त्यांच्यामुळेच आम्ही शहा बंधू सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत आहोत, असे विचार आपल्या मनोगतातून व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष दिवेश दादा शहा यांनी देखील आपले विचार व्यक्त करीत सर्व शिक्षक वर्गांचे आभार व्यक्त केले. हा समारंभ यशस्वीपणे पार पाडण्यासाठी संस्थेचे उपकार्याध्यक्ष नरेंद्रभाई शहा, संस्थेचे सेक्रेटरी योगेंद्रभाई शहा, संस्थेचे निमंत्रित सदस्य बिपिनभाई शहा तसेच शहा परिवारातील सर्व सदस्य जयश्रीबेन शहा, रिम्पल शहा, प्रज्ञेशभाई शहा, पूर्वी शहा, पूनमबेन, वीणाबेन शहा, विपुलभाई शहा, मिनल शहा, श्रुती प्रियेश, शिल्पाबेन शहा, कीर्तिभाई शहा, परेशभाई शहा, हेमंतभाई शहा, हिनाबेन शहा, पंकजभाई शहा, मनोहर पटेल, ध्रुवी शहा, योगी शहा, योवी शहा, तनिष शहा, वैभवी, संस्थेच्या संचालिका तथा प्राथमिकच्या मुख्याध्यापिका सुलभा गायकवाड, शाळेच्या मुख्याध्यापिका पुजारी मॅडम, शाळेचे उपमुख्याध्यापक मोळीक सर, पर्यवेक्षक कांबळे सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आवर्जून उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता स्नेहभोजनाने करण्यात आली. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल बडेकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन सौ सुवर्णा मोरे यांनी केले. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.